राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार आठशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदा हा पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा एक हजार आठशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टीचे बाजारभाव एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.